तिचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. तिच्या आई-वडिलांनी तिला नेहमीच प्रेमाने आणि संस्काराने वाढवले. बालपणातच तिच्या मनात नेहमीच नवीन काही शिकण्याची, काही वेगळं अनुभवण्याची उत्सुकता होती. शाळेत जाऊन ती नेहमीच हुशार आणि उत्साही होती. पण तिच्या शाळेतील दिवस नेहमी सळसोट नव्हते. कधी कधी ती चांगले गुण मिळवली तर कधी कधी काही विषयात कमी गुण मिळून तिला स्वतःवर विश्वास ठेवायला खूप मेहनत करावी लागली. ज्योतीच्या आईने तिला नेहमी सांगितले, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमचा आत्मविश्वास, गुण फारसे नाहीत. ज्योतीला वाचनाची खूप आवड होती. ती पुस्तकांच्या दुनियेत हरवून जायची. तिच्या आवडत्या कथा वाचून तिला आयुष्याच्या वेगवेगळ्या अनुभवांची कल्पना व्हायची. ज्योतीचा किशोरवय सुरू झाला आणि तिच्या आयुष्यातील पहिले मोठे आव्हान आले. शाळेतील स्पर्धा, मित्रमंडळाचा दबाव आणि कधीकधी घरातील अपेक्षा हे सर्व त्यावेळी तिला भारी वाटत होते. ज्योतीला तिच्या स्वप्नांबद्दल बोलायला आवडत असे, पण तिला वाटायचे की कोणी ती समजून घेणार नाही. तिच्या एका मैत्रिणीच्या साहाय्याने ज्योतीने आपल्या प्रतिभेवर विश्वास ठेवायला शिकले. तिने नाटकात भाग घेणे सुरू केले आणि तिच्या अभिनयाने शिक्षक आणि मित्र वर्गमित्रांना प्रभावित केले. तिचा हा अनुभव तिला आत्मविश्वास देणारा ठरला, पण कधीकधी ती तिच्या शंकांमध्ये हरवून जायची. तिच्या आई-वडिलांनी तिला सतत प्रोत्साहित केले, ज्योती, आयुष्यात संघर्ष नसेल, मार्ग कुठेच नाही, पण तू समर्थ आहे. भाग तीन. कॉलेजमध्ये आणि तरुणपण. ज्योतीने शाळा संपल्यानंतर कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ही तिच्यासाठी नवीन जग होती. नवीन शिक्षक, नवीन मित्र आणि नवीन अनुभवांची सुरुवात. सुरुवातीला तिला थोडा भीती वाटत होती, कारण कॉलेजचा वातावरण शाळेपेक्षा खूप जवळ होता. कॉलेजमध्ये ज्योतीने साहित्य आणि कला विषयांचा अभ्यास सुरू केला. तिला लेखनाची आवड होती आणि तिने कॉलेजच्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेणे सुरू केले. काही दिवसांनी तिने कविता वाचन स्पर्धेत भाग घेऊन प्रथम पारितोषिक जिंकले. हा तिच्यासाठी आत्मविश्वासाचा मोठा झटका होता. कॉलेजमध्ये तिची मैत्रीण गीता आणि प्रिया होती, ज्या तिला नेहमी प्रोत्साहित करत. पण तिथेच तिला पहिली प्रेमाची झळकही अनुभवायला मिळाली. एका सांस्कृतिक कार्यक्रमात तिला रोहित भेटला, एक हुशार आणि आकर्षक विद्यार्थी, ज्याचा स्वभाव सौम्य पण ठाम होता. रोहित आणि ज्योतीमध्ये सुरुवातीला फक्त मैत्री होती, पण हळूहळू ती मैत्री प्रेमात बदलू लागली. कॉलेजचे दिवस नेहमी गोड नाहीत. अभ्यासाचे ताण, परीक्षा आणि घरची चिंता हे सगळे तिला कधीकधी झोपेसुद्धा चोरून टाकत. पण रोहित आणि तिच्या मैत्रिणीचा साथ तिच्यासाठी आधार बनत गेला. ज्योतीला कळाले की तरुणपण फक्त मजा आणि हसणे नाही, तर जबाबदाऱ्या आणि निर्णय घेण्याची क्षमता शिकण्याची वेळ देखील आहे. तिचा आत्मविश्वास हळूहळू वाढत गेला आणि तिने ठरवले की ती स्वतःच्या स्वप्नाकडे नक्कीच पाऊल. करिअरची सुरुवात आणि जीवनातील पहिली आव्हाने. कॉलेजचे दिवस संपल्यावर ज्योतीने नोकरी करण्याचा निर्णय घेतला. तिला लेखन आणि कला क्षेत्रात करिअर करायचे होते, पण आजूबाजूच्या परिस्थितीमुळे तिला सुरुवातीला थोडा भीती वाटत होता. तिच्या पहिल्या नोकरीने तिला खूप काही शिकवले. सर्वात मोठे धडा होते सहनशीलता, चिकाटी आणि लोकांशी कसे वागावे हे. ऑफिसमध्ये सुरुवातीला तिला अनेक अडचणी आल्या. काही सहकारी सहानुभूती नव्हते, काहींनी तिच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित केले. पण ज्योतीने धीर धरण्याचा निर्णय घेतला. तिच्या मेहनतीने आणि चिकाटीने तिने सर्वांचे विश्वास जिंकले. याच काळात रोहितसोबतचे नातेही काही बदलले. कॉलेजच्या रोमॅन्टिक दिवसांनंतर आता नोकरी आणि जबाबदाऱ्या दोघांनाही वेगवेगळ्या मार्गावर नेत होत्या. काही काळासाठी दोघांमध्ये गैरसमज आणि दुरावा आला. ज्योतीला वाटले की कदाचित प्रेमात संघर्ष हीच खरी परीक्षा असते. तरीही तिच्या आई-वडिलांचा पाठिंबा आणि तिच्या मैत्रिणीचा सल्ला तिच्यासाठी आधार ठरला. तिच्या आईने तिला सांगितले, "ज्योती, आयुष्यात संघर्ष आला की थांबू नकोस, उलट त्याहून शिकून पुढे जा." या भागात ज्योतीला समजले की आयुष्य नेहमी सुरळीत नसते. संघर्ष आणि अडचणी येतात, पण त्या आपल्याला अधिक क्षमता बनवतात. तिने ठरवले की ती केवळ स्वप्न पाहणार नाही, तर त्यासाठी कठोर परिश्रम करेल. ज्योतीच्या जीवनात या काळात सर्वात मोठं आव्हान म्हणजे प्रेम आणि करिअर यातील संतुलन होते. रोहितसोबतचे नाते हळूहळू गहिरे होते, पण त्यांच्यातील अंतर आणि गैरसमज त्यांना वेगळ्या दिशेत नेत होते. नोकरीतील ताण, नवीन जबाबदाऱ्या आणि घरच्या अपेक्षा यामुळे त्यांचे संवाद कमी झाले. एका दिवशी मोठा वाद झाला, ज्यामुळे दोघांचं नाते ताणले. ज्योतीला खूप वाईट वाटले, पण तिने समजून घेतले की कधीकधी प्रेमातही अंतर आवश्यक असते, जेणेकरून व्यक्ती स्वतःच्या विकासाकडे लक्ष देऊ शकतील. या काळात तिच्या आई-वडिलांनी तिला प्रोत्साहित केले आणि तिने ठरवले की तिला स्वतःवर केंद्रित करायचे आहे. तिने आपली लेखन कला विकसित करण्यासाठी विशेष कोर्सेस केला आणि तिला आपल्या कामात नवीन संधी मिळाल्या. ज्योतीला कळाले की आयुष्य नेहमी सरळ रेषेत जात नाही. प्रेम, करिअर आणि स्वप्न यातील संघर्ष हेच आयुष्याचे खरे रंग आहे. तिने शिकले की कोणत्याही निर्णयात धैर्य आणि आत्मविश्वास आवश्यक आहे. याच काळात तिला तिच्या जीवनाचा एक महत्त्वाचा धडा मिळाला: स्वतःला ओळखणे आणि स्वतःच्या मूल्यांना महत्त्व देणे. ज्योतीने ठरवले की ती कुठल्याही परिस्थितीत आपले ध्येय विसरणार नाही आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणीतून शिकेल. ज्योतीने नोकरीत अनुभव घेतल्यावर आता तिला साहित्यिक संधी आणि मोठ्या प्रोजेक्टमध्ये काम करण्याची संधी मिळाली. तिच्या मेहनतीमुळे वरिष्ठांनी तिच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली आणि तिला एका महत्त्वाच्या प्रोजेक्टचे नेतृत्व दिले. यावेळी तिच्या आयुष्यातील एका नवीन टप्पा सुरू झाला. ती शिकत होती की नेतृत्व आणि जबाबदाऱ्या स्वीकारणे म्हणजे केवळ कामाचे दायित्व नाही, तर लोकांशी संवाद साधण्याची कला देखील आहे. तिच्या कामामुळे तिला नवीन मित्र आणि सहकारी मिळाले, ज्यांच्यासोबत ती आपल्या अनुभवाची देवाणघेवाण करू लागली. तिच्या वैयक्तिक आयुष्यातही काही बदल झाले. रोहितसोबतचा संवाद पुन्हा सुरळीत झाला, पण आता दोघेही अधिक परिपक्व झाले होते. त्यांनी ठरवले की एकमेकांच्या स्वप्नांना आदर करत प्रेमात टिकून राहायचे. या काळात ज्योतीने आपली लेखनकला वाढवण्यासाठी ब्लॉग सुरू केला, जिथे ती आपल्या अनुभवावर आधारित कथा आणि लेख प्रकाशित करू लागली. हळूहळू तिच्या लेखनाला वाचकांची पसंती मिळाली. तिच्या कष्टाचे फळ हळूहळू दिसू लागले. करिअर आणि वैयक्तिक जीवन यातील संतुलन जपणे तिला साधता आले. ज्योतीला कळाले की सफलता हे फक्त प्रगती नव्हे, तर धैर्य, चिकाटी आणि समजूतदारपणाचे फलित आहे. जीवनातील प्रत्येक आव्हान तिला नवीन शिकवण देत असे आणि ती त्या प्रत्येक अनुभवातून मजबूत होत गेली. ज्योतीच्या जीवनात आता प्रेम आणि करिअर यातील संतुलन ही मुख्य परीक्षा सुरू झाली. रोहितसोबतचे नाते पुन्हा गहिरे झाले होते, पण दोघांनाही एकमेकांच्या व्यस्त वेळापत्रकामुळे वेळ देणे कठीण जात होते. एका दिवशी रोहितने तिच्या भविष्यातील योजना सांगितल्या, ज्यामुळे ज्योतीला वाटले की त्यांच्या स्वप्नांना एकत्र सांभाळणे सोपे होणार नाही. तिला एक कठीण निर्णय घ्यावा लागला. आता प्रेमासाठी स्वतःच्या करिअरला मागे ठेवावे का, की स्वतःच्या स्वप्नांचा पाठपुरावा करावा? ज्योतीने ठरवले की तिला स्वतःच्या स्वप्नांवर लक्ष केंद्रित करायचे आहे. रोहितसाठी तिच्या भावनांमध्ये बदल नव्हता, पण तिने समजले की स्वतःला ओळखणे आणि स्वतःच्या मूल्यांना महत्त्व देणे हीच खरी शहाणपणाची गरज आहे. या काळात तिला तिच्या मैत्रिणी आणि कुटुंबाचा पाठिंबा खूप मदत झाला. तिच्या आईने सांगितले, "ज्योती, आयुष्यातील निर्णय कठीण असतात, पण स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवल्याशिवाय खरा मार्ग मिळत नाही." ज्योतीने त्यानंतर आपल्या करिअरवर पूर्ण लक्ष केंद्रित केले. तिने महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये नेतृत्व केले, लेखन आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये भाग घेतले आणि आपल्याला स्वतःला सिद्ध करण्याचा मार्ग चालवला. यावेळी तिच्या आयुष्यात एक महत्त्वाचा धडा आलेला होता. संकटातही धैर्य राखणे आणि निर्णयावर ठाम राहणे. हे ऐकून तिने आयुष्यातील मोठ्या आव्हानांना समोर जाण्याची तयारी केली. ज्योतीने आपल्या निर्णयावर ठाम राहून करिअरमध्ये प्रगती साधली. तिच्या कामातील गुणवत्ता आणि निष्ठा समोरसमोर चमकू लागली. वरिष्ठ अधिकारी तिच्या कामाचे कौतुक करत होते आणि तिला मोठ्या प्रोजेक्टमध्ये नेतृत्वाची संधी मिळाली. या काळात ज्योतीला कळाले की सफलता फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांना प्रोत्साहित करण्यासाठी देखील आहे. तिने आपल्या टीममधील सहकाऱ्यांना मार्गदर्शन केले आणि टीमची कामगिरी अधिक परिणामक झाली. वैयक्तिक आयुष्यातही तिला समाधान मिळाले. रोहितसोबतचे नाते आता अधिक स्थिर आणि समजूतदार झाले. दोघेही एकमेकांच्या स्वप्नांचा आदर करत प्रेमात टिकून राहिले. हे तिच्यासाठी सच्चे प्रेम म्हणजे साथ देणे आणि स्वतंत्रपणे वाढायला मदत करणे, हे शिकवण्याचे पर्व होते. ज्योतीने तिच्या ब्लॉग आणि लेखनासाठी नवीन संधी शोधल्या. तिच्या लेखनाला वाचकांचा प्रतिसाद मिळू लागला आणि हळूहळू तिला एक स्वतंत्र लेखक म्हणून ओळख मिळू लागली. तिच्या मेहनतीचे फळ दिसू लागले आणि ती स्वतःच्या जीवनात संतुलन साधू लागली. या काळात ज्योतीला समजले की जीवनातील प्रत्येक संघर्ष, आव्हान आणि निर्णय तिला अधिक सामर्थ्यवान बनवतात. तिने ठरवले की पुढील आयुष्य हे अनुभवातून शिकत, प्रेम, करिअर आणि आपले स्वप्न यातील संतुलन राखण्याचे असेल. ज्योतीच्या मेहनतीला आता फळ मिळू लागले. तिच्या लेखनाने लोकांना प्रभावित केले आणि तिच्या विचारांनी अनेक तरुणांना प्रेरणा मिळू लागली. तिच्या ब्लॉगवरून तिच्या कथांना वाचकांची पसंती मिळाली आणि ती एका प्रसिद्ध लेखक म्हणून ओळखली जाऊ लागली. करिअरमध्ये मिळालेली यशस्वीता तिला वैयक्तिक समाधान आणि आत्मविश्वास दिला. रोहितसोबत नाते आता अधिक स्थिर आणि परिपक्व झाले. दोघेही एकमेकांच्या स्वप्नांचा आदर करत प्रेम आणि जबाबदारी यातील संतुलन साधू लागले. ज्योतीने ठरवले की फक्त स्वतःसाठी यश मिळवणे पुरेसे नाही, तिला समाजासाठी काहीतरी करायचे आहे. तिने आपल्या ब्लॉगद्वारे तरुणांना मार्गदर्शन करणे सुरू केले. तसेच तिने सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घेऊन शिक्षण आणि महिला सक्षमीकरण यावर काम केले. यावेळी तिला समजले की यशाचे खरे मूल्य हे फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठी प्रेरणा बनण्यासाठी आहे. जीवनातील संघर्ष, प्रेमातील आव्हाने, करिअरमध्ये कठोर परिश्रम या सगळ्यांचा अनुभव तिला अधिक सामर्थ्यवान आणि संवेदनशील बनवला. ज्योतीने ठरवले की पुढे तिचा मार्ग हे स्वप्न, समाज, प्रेम आणि करिअर यामध्ये संतुलन राखण्याचा असेल. ती जाणते की आयुष्यात येणारे प्रत्येक आव्हान तिला अधिक सक्षम बनवते. ज्योतीने आपल्या जीवनातील प्रत्येक टप्प्यावर मेहनत, धैर्य आणि चिकाटीने प्रगती केली. तिच्या लेखनाने केवळ लोकांचा आनंद नाही वाढवला, तर अनेक तरुणांना प्रेरणा दिली. ती आता एक प्रसिद्ध लेखक आणि समाजसुधारक म्हणून ओळखली जाऊ लागली. रोहितसोबतचे नाते आता पूर्णपणे स्थिर झाले. दोघेही एकमेकांच्या स्वप्नांचा आदर करत प्रेमात टिकून राहिले. हे त्यांना शिकवले की प्रेम हे फक्त भावना नाही, तर साथ, समजूतदारपणा आणि एकमेकांच्या विकासासाठी साथ देणे आहे. ज्योतीने आपल्या समाजासाठी केलेले योगदानही मोठे झाले. महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि सामाजिक उपक्रम यामध्ये तिचा सहभाग सतत वाढत गेला. तिने ठरवले की ज्या जीवनात तुम्ही स्वतःसाठी आणि समाजासाठी काहीतरी बनवता, तेच खरे जीवन आहे. आता ज्योतीला जाणवले की आयुष्य हे संघर्ष, प्रेम, करिअर आणि स्वप्न यातून संतुलन आहे. प्रत्येक अनुभव, प्रत्येक आव्हान आणि प्रत्येक निर्णय तिला अधिक मजबूत आणि समजूतदार बनवतो. तिच्या जीवनाचा सार असा आणि धैर्य, मेहनत आणि आत्मविश्वासाने जीवनातील प्रत्येक संघर्ष पार करता येतो आणि स्वतःच्या स्वप्नासाठी कटिबद्ध राहणे हेच खरे यश आहे. ज्योतीने आपल्या जीवनातले सर्व खरे पूर्ण केले. प्रेमात आनंद अनुभवला, करिअरमध्ये यश मिळवले आणि समाजासाठी कार्य केले. तिचे जीवन हे एक प्रेरणादायक प्रवास बनले, ज्यातून प्रत्येक व्यक्ती काहीतरी शिकून असते. ज्योतीचे जीवन आता अधिक स्थिर आणि समजूतदार झाले होते. पण तिच्यासाठी खरे आनंद हे मोठ्या यशात नाही, तर दैनंदिन छोट्या क्षणांमध्ये होता. ती सकाळी नाश्ता करताना, आपल्या लहान बागेतल्या फुलांना पाणी घालताना किंवा एका आवडत्या पुस्तकात हरवताना हे क्षण तिला खूप समाधान देत. कॉलेज आणि नोकरीच्या दिवसांमध्ये अनुभवलेले ताण, संघर्ष आणि गैरसमज आता फक्त आठवणी बनले होते. त्या आठवणींमधून तिने शिकवलेले धडे तिच्या आयुष्यातल्या निर्णयांना आकार देत होते. ज्योतीने आपल्या मित्रमंडळीसोबत लहान प्रवास आणि सहली आयोजित केल्या, जिथे हसणे, गप्पा मारणे आणि आनंद घेणे हेच मुख्य उद्दिष्ट होते. तिला कळाले की आयुष्यातील खरे सौंदर्य हे साधेपणात, नात्यांमध्ये आणि क्षणांमध्ये आहे. या काळातील ती आपल्या लेखनासाठी नवीन विषय शोधत होती. जीवनातील छोटे अनुभव, साधेपणा आणि मानवी नात्यांवर आधारित कथा. हळूहळू तिच्या लेखनाने लोकांमध्ये सहृदयता आणि सकारात्मकता वाढवली. ज्योतीच्या जीवनात आता नवीन अनुभवांचा टप्पा सुरू झाला. कामाच्या आणि लेखनाच्या व्यस्ततेतून तिने थोडा वेळ काढून प्रवास करणे सुरू केले. ही सहली तिला फक्त नवीन ठिकाण जाणवत नव्हती, तर नवीन लोक, संस्कृती आणि जीवनाच्या वेगळ्या दृष्टिकोनाचा अनुभव देत होत्या. एका सहलीदरम्यान तिला काही नवीन मित्र भेटले, ज्यांच्याशी ती खूप आत्मविश्वासाने संवाद साधू लागली. या मित्रांमध्ये ती आपल्या कल्पनांचे आदान-प्रदान करते, हास्य आणि मजा करते आणि आयुष्याच्या वेगळ्या पैलूंतून चर्चा करत. या चर्चांमध्ये तिच्या लेखनाला नवीन आयाम मिळाले. या काळात तिच्या रोहितसोबतचे नातेही अधिक रोमँटिक आणि गहिरे झाले. प्रवासाच्या सुंदर वातावरणात एकमेकांबरोबर अनुभवलेले छोटे क्षण, सूर्यास्त पाहणे, हसणे, गप्पा मारणे, त्यांचे प्रेम अधिक समजून मजबूत केले. ज्योतीला समजले की रोमँटिक प्रेम फक्त मोठ्या इशाऱ्यांमध्ये नाही, तर छोटे क्षण, संवाद आणि साथ यात असते. ज्योतीच्या आयुष्यात या टप्प्याने दाखवले की प्रवास आणि नवीन अनुभव आयुष्याला रंग देतात आणि प्रत्येक नवीन भेट, प्रत्येक संवाद आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो. तिच्या लेखनातून ती शिकवण वाचकांपर्यंत पोहोचू लागली. ज्योतीच्या आयुष्यात आता समाजासाठी काहीतरी करण्याची जबाबदारी हळूहळू महत्त्वाची ठरली. तिने ठरवले की फक्त स्वतःसाठी यश मिळवणे पुरेसे नाही, तिला इतरांना मदत करून समाजात बदल घडवायचा आहे. तिने महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि सामाजिक क्षमता यावर काम सुरू केले. स्थानिक महिला संस्था, शाळा आणि स्वयंसेवी संघटनांसोबत तिने कार्य केले. ज्योतीच्या प्रयत्नांमुळे अनेक तरुण मुली आणि स्त्रिया प्रेरित झाल्या आणि तिच्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्याची क्षमता मिळाली.
तिच्या लेखनातूनही ती सकारात्मक संदेश प्रसारित करत होती. ब्लॉग, कथा आणि लेखाद्वारे लेखना समाजातील समस्या ओळखायला मदत झाली आणि योग्य मार्गदर्शन मिळाले. लोक तिच्या कार्यावर विश्वास ठेवू लागले आणि तिचा प्रभाव हळूहळू वाढू लागला. ज्योतीला समजले की खरे यश फक्त स्वतःसाठी नाही, तर समाजासाठी काहीतरी मूल्यवान देण्यात आहे. प्रत्येक छोटा उपक्रम, प्रत्येक मार्गदर्शन तिला अधिक आत्मविश्वास देत होते. तिच्या जीवनाचा टप्पा दाखवतो की सकारात्मक बदल घडण्यासाठी धैर्य, चिकाटी आणि सातत्य आवश्यक आहे. ज्योतीच्या आयुष्यात आता एक नवीन प्रेरणादायक टप्पा झाला होता. तिच्या सामाजिक कार्यामुळे आणि लेखनामुळे तिला अनेक व्यासपीठावर बोलण्याची संधी मिळाली. तिने तरुणांसाठी शाळा आयोजित केल्या, जिथे स्वप्न पूर्ण करण्याची प्रेरणा आणि मानसिक ताकद यावर मार्गदर्शन केले. तिच्या योजनेक्षण आणि उपक्रमांनी स्थानिक समुदायाला मोठा फायदा झाला. शाळांमध्ये मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळाले. महिलांना व्यावसायिक संधी मिळाल्या. अनेक लो तरुणांनी स्वतःच्या स्वप्नाकडे पाऊल टाकले. ज्योतीला हे अनुभव तिला अत्यंत समाधान आणि गर्व देत होते. वैयक्तिक जीवनातही तिला शांतता आणि आनंद मिळाले. रोहितसोबतचे नाते अजून बळकट झाले आणि दोघांनी एकमेकांच्या स्वप्नांचा आदर करत प्रेमाची टिकून राहिले. प्रवास, मित्रमंडळी आणि परिवाराशी वेळ घालवणे हे तिला आयुष्याशी संतुलन साधायला मदत करत होते. ज्योतीला कळाले की प्रेरणा आणि मेहनत यांच्यामध्ये खरे यश आहे. तिच्या प्रत्येक प्रयत्नाने तिला आणि इतरांना शिकवले की स्वप्न पूर्ण करण्यासाठी चिकाटी आणि धैर्य आवश्यक आहे आणि यश हे केवळ स्वतःसाठी नसून समाजासाठी देखील असावे. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.